काल मी स्टार बाजारमध्ये गेली होती आणि स्टार बाजारमधून मक्याची कणसं आणली. मक्याची कणसं बघतात माझी दोन्ही मुलं म्हणाली की आई, मक्याच्या कणसांपासून नवीन काहीतरी बनव. म्हणून मी पण ठरवलं की मक्याच्या कणसांपासून आज एक नवीन रेसिपी बनवू. तर आपण रेसिपीच्या साहित्यापासून सुरुवात करू. मक्याचे दाणे घेतले, चिली फ्लेक्स घेतले, कोथिंबीर घेतली, कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, मोहरी घेतली, जिरे घेतले. तर मक्याच्या कणसातील काही दाणे ही मी ग्राइंड करून घेतली, त्याची एक पेस्ट तयार केली. ती पेस्ट एका बाउलमध्ये काढली आणि चॉपरमध्ये मक्याची कणसं थोडी काय केली, क्रश करून घेतली. त्यात थोडासा टोमॅटो टाकलाय, कांदा टाकूया, त्यानंतर कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे. बाउलमध्ये घेतलेली जे जिरे आहे ते जिरे पण आपण या टाकणार आहोत. काही चिली फ्लेक्स किंवा कोणाला हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची, लसूण देखील आपण यामध्ये टाकू शकतो. पण मला घाई होती त्यामुळे मी चिली फ्लेक्सच या ठिकाणी टाकले, पण हिरवी मिरची देखील टाकू शकतो. साधारणपणे दोन चमचे हे तांदळाच्या पिठाचे मी या ठिकाणी टाकलेले आहेत. त्यानंतर आणखी दोन चमचे आपण हरभऱ्याच्या डाळीचं पीठ या ठिकाणी घेणार आहोत की जेणेकरून हरभऱ्याच्या डाळीने याला टेस्ट येईल आणि तांदळाच्या पिठाने आपले आप्पे जे आहे ते क्रिस्पी होतील. म्हणजेच मी आज बनवणार आहे मक्याच्या दाण्यांपासून आप्पे, म्हणजे स्वीट कॉर्न आप्पे मी आज बनवणार आहे. ह्या सगळ्या ज्या जिन्नस आहे त्या जिन्नस अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला शक्यतो पाण्याची गरज या ठिकाणी पड पडत नाही, ते व्यवस्थित मिक्स व्हायचं क होतं, कारण आपण काय केलं आहे की काही दाणे ग्राइंड केले आहे. दुसऱ्या बाजूने मी आप्पे पात्र हे तापत ठेवलं होतं, ते आता व्यवस्थित तापलेलं आहे आणि जे काही मिश्रण तयार केलेलं आहे ते मिश्रण आता आपण आप्पे पात्रामध्ये भरायचं आहे. चमच्याने भरत असताना मला थोडासा प्रॉब्लेम येत होता, म्हणून मी आता आप्पे आप्पे पात्रामध्ये हातानेच त्या ठिकाणी भरायचा प्रयत्न करत आहे. आपल्याला जसं सोयीस्कर असेल तसं आपण या आप्पे पात्रामध्ये भरायचं आहे. सर्व आप्पे व्यवस्थित आप्पे पात्रामध्ये भरायचे आहेत. हे जे आप्पे आहे अतिशय टेस्टी आणि लहान मुलांच्या डब्याला अतिशय उपयुक्त ठरत असतात.
मका ही एक हाय प्रोटीनयुक्त असा डाएट आहे की अगदी लहान मुलांना मक्याच्या कणसांपासून दूध बनवलं जातं आणि ते दूध लहान मुलांना प्यायला दिलं जातं. ते अतिशय पौष्टिक असं मक्याच्या कणसाचं दूध त्याला म्हटलं जातं. आता सगळे आप्पे व्यवस्थित भरून झालेले आहेत आणि आपण दोन मिनिटांसाठी त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये अतिशय छान या ठिकाणी आप्पे हे खालच्या बाजूने भाजले गेले आहेत. बघा कशी किती सुंदर लालसर क कलर या ठिकाणी आलेला आहे. मी निर्लेपचं भांडं घेतलं आहे आप्पे पात्राचं, परंतु बिडाचं पण आप्पे पात्राचं भांडं माझ्याकडे आहे. त्यामध्ये सुद्धा अतिशय छान आणि टेस्टी निर्लेपच्या भांड्यापेक्षा बिडाच्या भांड्यामध्ये बनवलेले जे आप्पे आहेत ते अतिशय टे टेस्टी असे बनतात की त्या भांड्यामुळे त्या आप्प्यांना अतिशय छान अशी वेगळीच टेस्ट, म्हणजेच निर्लेपच्या भांड्यातील आणि बिडाच्या भांड्यातील आप्प्यांची टेस्ट ही मला नेहमी वेगळीच लागत असते, म्हणून मी बिडाच्या भांड्याचा या ठिकाणी उल्लेख केला आहे. सगळे आप्पे व्यवस्थित टर्न करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता की किती सुंदर असे आप्पे भाजले गेलेले आहे, किती सुंदर असा सुनेहरा रंग या ठिकाणी आप्प्यांना आलेला आहे. आता सगळे आप्पे आपण टर्न केले. आता आपण या आप्पे पत्रावर झाकण ठेवायचं आहे. पुन्हा एक तीन तीन मिनिटासाठी, दोन ते तीन मिनिटासाठी आपण हे आप्पे झाकून ठेवायचे. तुम्ही बघू शकता की खालच्या बाजूने सुद्धा आप्पे किती सुंदर असे भाजले गेलेले आहे. शक्यतो आपण मकाची कणसं भाजून खातो आणि ही एक आगळी वेगळी मी रेसिपी तुमच्यासाठी आज दाखवली आहे. तर सगळ्यांनी असे आप्पे बनवा आणि खाऊन बघा किती किती टेस्टी आहे. तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये दिले तर मुले एकदम खुश होतात. ते तुम्ही पुदिन्याची आणि कोथिंबिरीच्या चटणीबरोबर अतिशय सुंदर लागतात, परंतु मला मुलांच्या डब्यामुळे गडबड होती म्हणून मी सॉसबरोबर सर्व केलं.